दाजी, दमलोत काय?
दमलोय ना.
तर दिवसभर आम्ही भात बडवतो हे दाजी ते. दिवसभर भात बडवायचं काम चालू आहे. आता संध्याकाळचा टाईम आहे, पण अजूनही बराच बाकी आहे. अजून किती हो?
अजून एक वावराचा बाकी ना.
म्हणजे आपल्याला बहुतेक 9-10 वाजतीलच.
9-10 वाजतील.
कारण भात घरी नेल्याशिवाय काही विषय नाही, नाही का?
नाही ना.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काही कामामुळं आपला व्हिडिओ आता रेग्युलर येते नाही ती. आता काल एक व्हिडिओ टाकला होता आपण, पण तो पण पहाटे 5 वाजता टाकला. याला कारण असे मित्रांनो, आता मी शेनीत या ठिकाणी आहे आणि इकडं नेटवर्कचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि रात्रीची कुठून तरी हॉटस्पॉट वगैरे घेऊन आपण तो व्हिडिओ अपलोड करतो आहे छोटासा, कारण रात्रीच व्हिडिओ अपलोड होतो आहे, दिवसा डाटा काही जास्त चालत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ आपलं कंटिन्यू येतील. पण आता काय काम चालू आहे ह्या मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवला आणि आज पण दाखवतो आहे. आजसुद्धा एक खतरनाक भात बडवणी चाले. तर चला मित्रांनो, कोणी नाराज होऊ नका का का व्हिडिओ येते नाही, तर असा कामाची थोडीशी धावपळ चालली आहे, त्याच्यामुळं मग व्हिडिओ येते नाही. आणि कामाच्या धावपळीचा काय नाही मित्रांनो, त्यातही आपण व्हिडिओ बनवू, पण बात अशी आहे का नेटवर्क प्रॉब्लेम थोडा आहे. चला मित्रांनो, आजसुद्धा खतरनाक भात बडवून चाले, ती कशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटेल समोर. तर आता जेवणा झाल्यात शेतातच झाडाखाली वावरात, कारण काल काही भात कापायचा राहिला होता का नाही, मग त्या भात कापायला सकाळीच माणसं आली होती, मग नेऱ्या वावरातच. आणि नेर झाल्यानंतर मग जेवढा कालचा भात गोळा केला होता पेंड्या बांधून, तेवढे आज दिवसभर ही भात बडवणी चालणार आहे. आणि माणसा 20 ते 21 माणसं आहे ती ह्या भात बडवणीसाठी. आणि ह्या सगळी माणसा आदली बदली म्हणतात त्याला, म्हणजे मंजुरीची माणसा कोणीच नाही. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशा पद्धतीनं. आणि उडवराचा आहे दोघंजण. भाताचा उडवा लावणे म्हणजे ना मित्रांनो, ती सुद्धा एक कला आहे का ते एकदम गोलच आला पाहिजे आणि पुन्हा धसला नाही पाहिजे, म्हणून ते गडीसुद्धा हुशार लागत होती. आणि ह्या कोणालाही काम जमत नाही. तर चला आता या भातामध्ये काही घाण पडले ती गोळा करायचा काम चालू आहे, कारण 20-21 माणसांनी जे भात जोडला आहे त्याच्यामध्ये घाण ही म्हणजे पडतच राहते. आणि काही बाई माणसं आहेत आता थोडी विश्रांती करतात, तोपर्यंत तो गंज जो आहे ना भाताचा तो एकत्र गोळा करून घेतला जातो आहे, कारण तो असा पांगतो आहे ना, आणि त्याच्यात झाडू मारून त्याच्यात ज्या काही पालकूट भाताचा पाष्ट्या ज्या पडेल राहतात त्या साईडला काढायला लागतात. आणि हे बाबा पहा, त्यांची वेगळीच पद्धत, ते दोन पेंडे एकखटी धरून बडीतात पहा.
जुनं अनुभवी बाबा आहेत हे. एकखटी दोन पेंड्या हे पहा. आणि शेवटी कसं आहे मित्रांनो, जुन्या माणसांशिवाय काम नाही म्हणतात नाही का. म्हणजे आपल्यासारखा एक बारा बडील तर हे बाबा दोन बारा बडील, म्हणजे जसं काय दोन पेंड्या एकखटी. हे पहा, याच्यावरूनच समजत आहे का जुनी माणसं कसा काम करत असतील, किती काम करत असतील. आणि आता बिस्किटचा पुडा आलं ती, हे बा बिस्किटचा पुडा. काय आणणार बघा या?
या बिस्किटा.
काय कशी कशी बिस्किट आणले एवढी?
या बाई.
तर एवढ्या भात बडवणार आता या बिस्किटा पहा. अरे खाली बोलायला ना कोण ठेवू
20.
20. तर एवढी बिस्किट आणलेत पहा.
हे चार पाच प्रकारचं आहेत बा.
केवढीची आणली आहे एवढी?
या 800 रुपयाची.
हा, संध्याकाळच्या चहासाठी 800 रुपयाचं बिस्किटचं पुडं एवढ्या 20-21 माणसाली. आणि आता चिया वाटप काय बिस्किटचं पुडं प्रत्येक माणसाला 4-4 ते 5-5 बिस्किटचं पुडं वाटा येणार आहे ती. आणि हे बिस्किटचं पुडं आहेत ना मित्रांनो, हे असं राहतात का काही ज्या मालकाचं काम आहे ना त्याच्याकडून बाकीचं, आणि बाकीचं म्हणजे अशी पैज लावणे, एखाद्याकडून पेंडी बांधायची चुकली तर त्याच्याकडून ती पैज घेतली जाते 100 रुपयाचं पार्लेजी. तर ही काही सक्ती नाही मित्रांनो, ही फक्त एक आनंदाना प्रत्येकाला खाया भेटावा आणि कोणाकडून काम चुकारपणा होऊ नये म्हणून एक टिंगल टवाळीचा भाग आहे हा. <clears throat> चला, आम्ही सुद्धा परिवारासह या वाटपामध्ये हजर येते. जाम बिस्किटचं पुडं, संध्याकाळचा चिया चालू आहे आणि आता चिया उरकून आणि मग पुन्हा राहिलेला भात गोळा करून आणि पुन्हा भात बडवणे सुरू झाले. तर चिया पाणी हा कायसाठी राहतो मित्रांनो, थोडा विरंगुळा, विश्रांती आणि एक तरतरी यावी म्हणून, दिवसभरचा थकवा, कारण दिवसभर ह्या काम चालू आहे. कारण एवढ्या 20-21 माणसांनी आदल्या दिवशी ज्या भात कापेल राहत आहे त्या भरपूर भात राहत आहे आणि तेवढा आज दिवसभर ठोकायचं काम चालू आहे. उडवा पण लय मोठा लागलाय पहा तणास. <clears throat> तर आता थोड्याच वेळात ह्या भात बडवणी पूर्ण होईल इथली. आता किती टाईम लागतो माहीत नाही, साधारणतः अर्धा तास लागेल. ताडपत्री आताली खाली, हिच्या चौफेर ह्या पेंड्या आहेत पहा.
हे मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला होता. अशी ही भात बडवणी राहते इकडली, म्हणजे सगळीकच असंच राहत आहे. काही ठिकाणी आता मशीन झाल्यात, मशीनद्वारे यंत्राद्वारेच भात उपणणी बडवणी कापणी केली जाते. पण गावरान भागात अजून ह्या कामा माणसांकडूनच केली जाते. ती खळ्यामध्ये <laughs> म्हणजे या ताडपत्री अक्षरशः माणसाला जागाच होत नाही पहा. आणि हा परिसर सेनीत, अकोले तालुक्यातील सेनीतचा आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण, वावरा पूर्ण मोकळी झाल्यात पहा. आता जवळजवळ भात सवंगणीच आटापली आणि त्यानंतर आपली सवंगणी चालणार आहे. तिकडं पण ह्याच माणसं येणार आहेत सगळी. आपण मदत आलतो त्या पण येतील. आणि जपानी पद्धत दोरीत भात लागवड होते इथं. तर पहा मित्रांनो, मी आमच्या गावरान भागातील ही भात बडवणी भात कापणी आमच्या हिडूच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतोय. पूर्ण झाले आता भात बडवणी, तेवढा उडवा लागलाय आणि त्या उडवासुद्धा किती खास रचलाय पहा, एकदम गोल. आणि आता त्याच्यामध्ये काही पाचोळा काही घाण असेल ती साईडला काढून आणि नंतर हा गंज कसा एकत्र करतात तो पण जुगाड कसा आहे तो पहा आता मित्रांनो समोर पहा हा जुगाड. जशी केणी धरतात ना बैलाली तशा पद्धतीनं दोघं तिघं जण पुढं वाढायला आणि मागं फळी बांधेल एक अशी चराट आली, त्या फळीना हा भात गंज एकत्र केला जातोय. कारण गंजसुद्धा 15-20 पोत्यांचा राहतोय ना. तर ह्या जुगाड भात गोळा करायचा. हे पहा, जशी काही माती वडतात केनीना नाही का, तशा पद्धतीनं हा भात केनीना असा एकत्र केला जातो आहे पहा एक गंज. आणि या साईडला आता उपणायची आहे. आणि इकडं आमचं दिंदळे सर ते शाळेवरून आलं आणि बसलंच बांधव संध्याकाळच्या वेळेस सुट्टी झाली ना, ते पण मदत आलं ती. तर ते सुद्धा एक उत्कृष्ट उत्कृष्ट शेतकरी आहेत. आणि हे जे आहे ना ज्या वावराच्या साईडला कडाला, तर तिथं विशेष करून ओढ्याचा भाग आहे, वाहता पाणी, त्याच्यामुळं थोडीशी थंडी जाणवते, थंडी आहेच. आणि मग थंडीमुळं आता अंधार पण पडला आहे ना, मग थंडीमुळं काय झालं आहे थोडासा कामामध्ये व्यत्यय येतो आहे थंडीमुळं. मग थोडीशी गावरान जी शेकोटी आहे ते काही ज्यांना थंडी वाजल त्यांनी मस्त काड्या गोळा करून आणि शेकोटीचा आनंद घेतात नाही का पहा.
आणि बाकीची जी कंपनी आहे अंधारातच थोडी बॅटरीचा उजेड लावून भात उपणणे हडपायचं काम चालू आहे. आता हडपितात कसा सुपाना सूप कसा मारतात त्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो मी आपल्याला दाखवलंच होता ना. तर मित्रांनो अशा प्रकारे ही धावपळ चालली, त्याच्यामुळं आपला व्हिडिओ नियोजित वेळेत येत नाही ती. असो मित्रांनो, छोटा का होईना व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करतोय. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगत चला. आणि आपण चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक पण करा, हाईप पण करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, जय हिंद जय महाराष्ट्र.